ही जी रोप लागण दिसत्या हिला दहा दिवस पूर्ण झालेले आहेत बघा. मी याच्यापूर्वी आठ दिवसापूर्वी कल्चर नंबर एकचा व्हिडिओ तुम्हाला सोडलेला होता आणि आज म्हणजे अकरावा बारावा दिवस आहे आज रोपं लावून. आज मी दुसरं वसंत ऊर्जा आणि एन पी केच्या बॅक्टेरियांचा एन पी टीचा कन्सर्टिया सोडलेला आहे मी वसंत ऊर्जेचाच. हे बॉटल माझ्या हातात दिसते तुम्हाला सांगतो. आता हे जर रोप तुम्ही बघितलं, अहो काही रोप अहो काही रोप दिसतंय, त्याला रूट किती आहेत बघा, अगदी किती फुटलेत बघा आणि किती लांब गेलेत बघा. ही आळवण्याची किमी आहे बघा. बाई हे मी आता काय केलं आहे, ह्याच्यावर नुसतं असं रोपाला भर लावली होती, पण मी असं पाणी ओतून ती मुळं अशी स्वच्छ केलीत बघा. तुम्हाला दिसतेत का बघा व्हिडिओमध्ये. अहो काही पूर्ण हे व्यवस्थित दिसते बघा रोप, पांढरी खडमुळं किती किती मुळांची वर झाल्या बघा. म्हणजे आठव्या दिवशी रोपं हे सेट होत असतात. पहिले तुम्हाला आळवणी कल्चर नंबरचा एक मी व्हिडिओ सोडलेला आहे, त्यामध्ये दहा किलो एरिया सांगितला होता. त्याच्यानंतर पुन्हा एक पाचव्या दिवशी पुन्हा आम्हाला दिवसाची लाईट आहे, म्हणजे आजचा बारावा दिवस आहे. मी आज आणि त्याला वसंत ऊर्जा एन पी केच्या बॅक्टेरियांचा आळवणी सोडलेला आहे. रोपं अतिशय चांगलं सेट झालेलं आहे आणि मुळ्यांची वाढ बघा, ते शाखांची वाढ कशी झाली आहे बघा. इथं माझ्या पायापाशी दिसते का बघा तुम्हाला. हो काय, ही अतिशय लांब मुळ्या निघालेल्या आहेत आणि अतिशय रोपांची सेटिंग पण चांगलेलं आहे. आता तुम्हाला आंतरपीक जर घ्यायचं म्हटलं तर सर्वसाधारण बघा, मी आता सिंगल लाईन सोयाबीनचं टोकलेलं आहे बघा. इथं सोयाबीन तुम्हाला दिसत असेल बघा, हे सोयाबीन आहे आणि सर्वसाधारण बघा हे माझं क्षेत्र आहे. आता हे रोपं सेट झालेले आहे बघा, दहा बारा दिवस पान नवीन मधली सुरळी चालू झालेली आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं रोपाचं सेटिंग झालेलं आहे. रोप लागण करताना नेहमी रोपं चांगल्या पद्धतीनं बघून घ्यायची आणि रोप बघताना नेहमी काय करायचं, आता तुम्हाला लावतो इथं ह्याचा जो ठोंबास रोप म्हणतो आपण, ठोंबस रोप, इथली जाडी चांगली पाहिजे, म्हणजे ह्याचा डोळा मजबूत पाहिजे. बघा इथं माझ्या बोटामध्ये दिसतोय हे ठोंबास, ह्याचा आता लगेच पुन्हा फुटवा काढतं बघा. आता हे तुम्हाला मी सोलून धावतो. सर्वसाधारण पहिलं पान निघून जातं. अहो काही हे सर्वसाधारण इथं दिसतंय तुम्हाला, तुम्ही मी रोम काय फुटत नाही. अहो का हे आता इथं बहुरी बांधायला सुरुवात केली बघा ह्या रोपाने, म्हणजे हे बघा हे इथं साधारण डोळा असा किंचितसा बोगलेला आहे. आता तो फुटवा काढायला सुरुवात करेल. इथं दिसतंय बघा तुम्हाला. बघा हे हे इथली बहुरी चांगली पाहिजे, म्हणजे रोपं ठोंबाच पाहिजे, चांगल्या नर्सरीतनं रोपं आणली गेली पाहिजे, तर रोपं चांगली गेली पाहिजे आणि खात्रीशीर रोपं तुम्हाला बियाणे बियाण्याच्या मळ्यातनंच बियाणं घेतलेलं पाहिजे, खात्रीशीर रोपं तुम्हाला मिळालेली पाहिजे.